तर मित्रांनो हे बघा एक मादी आली. हे बघा मादी आहे. असेल काय आतमध्ये एक?
नाही, सिंगल सिंगल.
नाही नाही एकच लागलं ना. एवढी मोठी मेंगा भेटली आहे मला. हा बघा मेंगा आहे. हे बघा मोठी होती. एवढा मोठा सीप आहे. ह्याच्यातून मोती बिती भेटतात, पण आमच्याकडे मोती बिती नाही का भेटत. इकडे हे आमच्या खाडीचा नजारा इकडे. हा बघा केवढा खेकडा. हे बघा संध्याकाळची सोय झाली आहे. केवढा डुकर आहे बघा.
बी बी बी
हा बघा दोन आहेत.
बा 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 बो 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 बो. रणजितची डुकरं आहेत ती सांभाळतो.
इकडे एक मोठा आहे इकडे. तर काका समजा जर आपण आता हा एक डुकर विकला तर कितीला जातो?
हां, आता किलोवर जातो हा.
अच्छा, किलो कसा आहे याचा?
मुंबईला, वसईला, विरारला, नालासोपाराला इथे दुकानं जास्त आहेत.
अच्छा अच्छा,
नालासोपारा हा आपल्याला काळा पाहिजे एक अजून क्रॉसिंग तर विसार वसई विरारला मिळतो.
हां हां हां,
रानटी नाही तुम्ही.
अच्छा अच्छा. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ratate, आपलं स्वागत आहे आपल्या Vishal Ratate vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललेलो आहोत बिळातून खेकडे पकडण्यासाठी. तर बरेच दिवसानंतर दादा आलेला आहे. दादा जरा बिझी होता कामामध्ये, तर आज आलेला आहे. तर आम्ही म्हटलं की त्याला जाऊया. तर आज आम्ही चाललेलो आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर बघूया आम्ही आता कशा गे बिलातून खेकडे पकडतो ते. तर चला जाऊया आपण. तर मी आता आलेलो आहे आमच्या खाडीच्या बाजूला, कारण हे बघा इकडे पाठीमागं ही आमची इकडे खाडी आहे. तर इकडे अशी खाडी आहे इकडे ह्या साईडला. दादा गेला तिकडे खाली. दादा पहिलाच आला होता. बघूया आज किती खेकडे भेटत आहेत ते. तर मित्रांनो बघा आम्ही पहिल्याच खाडीमध्ये आलो. बघा दादा आमचा चॅम्पियन आहे. बहुतेक हाताला खेकडा लागला आहे. लागला आहे ना खेकडा? तर लागला आहे हाताला. बघूया.
शर्ट काढून घे ना. ए आहे ना अरे
कपडा ना, कपडा कपडा घे.
कपडा घे, कपडा कपडा घे. तुला काय बोललो, पहिला कपडा घे. ती म्हणा असेल बारीकशी
तर मित्रांनो हा बघा हा एक खेकडा आलाय आपला पहिलाच बिळातला.
चावली असं माहिती.
हा बघा भवानी तर चांगली झाली आहे बघा. आले आल्या भवानी झाली बघा. आल्या आल्या भवानी झाली. बाबा बिल शोधतोय आम्ही इकडे ह्या साईडला.
सांभाळा ते काटा, काटा आहे काटा. हा लागल काटा हो.
लागला का ना मित्रांनो? हा बघा खेकडा लागला आहे. आंगडा बघू शकता तुम्ही इकडे या साईडला एवढा बघा.
खेकडा लागलाय. दादाने बिल बघा केवढा मोठा खोदलाय, कारण पेनकान पण आणलाय आम्ही. हे बघा ह्या साईडला फुल तयारीशी आलोय. बघा बिलातून खेकडे काढायचे म्हणजे म्हटलं तर खूप सारी मेहनत असते. बिल छोटा होता पण गेला होता लांब. दादाने खूप मोठा मोठा काढलाय. तर मित्रांनो हे बघा एक मादी आली. हे बघा मादी आहे. असेल काय आतमध्ये एक?
नाही, सिंगल सिंगल
नाही नाही एकच लागलं ना. हा बघा
तुला माहिती आहे.
ते लागून गेली हाताला माझ्या.
भवानी तर चांगली झाली आहे.
तो ह्याच्यात नाही काय हे? आबा हा उकारला तो.
हे बघा भवानी चांगली झाली आहे.
नाही, त्याच्यात नाही, तिथं नका लागले वगैरे.
तर मित्रांनो दादा आणि मी आता चाललो आहे पलीकडे. हे बघा तारा झालेला आहे. म्हणजे आम्ही ताऱ्याला म्हणजे पाणी जेव्हा कमी होतं ना त्याला आम्ही तारा बोलतो. पाणी आता कमी झालेलं आहे इकडे. आम्ही चाललो आहे पलीकडे. तर दोन खेकडे भेटले ह्या साईडला. इकडे पली आमच्या इकडे बघा दोन खेकडे आहेत इकडे ह्या साईडला भेटले. आता आम्ही चाललो आहे पलीकडे. बघूया आता किती खेकडे भेटतात ते. बघा पाण्यातून उतरतोय, जायचं आहे आम्हाला पलीकडे. कालवा पण खूप सारे आहेत खालती पाण्यामध्ये, सांभाळून पाय टाकायला लागतोय. तर आता आम्ही आलोय पलीकडे. म्हणजे बघा पलीकडे आल्या आल्या बीळ दिसलाय दादाला. बघूया आता खेकडा आहे की नाही ते. काय नाही काय नाही ग. बघा इकडे हे आमचे खाडीचा नजारा इकडे. आम्ही आता चाललोय पुढे पुढे तिकडे भेटेल खेकडे. बघा दादा आहे ना लकी आहे. बघा मेंगा आहे, मेंगा आहे बघा मेंगा आहे. बघा दादा जातो इकडनं या साईडने बिलं बघत. पाणी आहे इकडे या साईडला खूप सारा. कारण आम्हाला ह्या पाण्याचा अंदाज माहिती आहे म्हणून आम्ही इकडे चाललो आहे, कारण किती पत पाणी होईल ते. असं ह्या जाली झुडपातून जावं लागतं. बघा पाणी खूप सारं आहे इकडे.
तो हा पण दिला इथे.
हे बघा पुऱ्या भेटल्या दोन्ही, दोन आहे रे. हा चावतात चांगल्या त्या पुऱ्या भेटतात.
चांगलं चांगलं.
धावणारी धावणारा खेकडा आहे आता. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे वरच्या भागाला, कारण वरच्या भागाला आम्ही बरेच दिवस गेलो पण नाही आणि दादा पण नाही गेलेला आहे बरेच दिवस. तर बघूया आता वरच्या साईडला किती काय भेटतात ते खेकडे. चला जाऊया वरच्या साईडला. बघा असे ही लवी असते ना, त्या लवीतून बिळं बिळं वगैरे असतात, चांगली बिळं असतात, पण चांगलं शोधावं लागतं चांगलं बरोबर.
काय जसा मटण काय खाणार तुम्ही? फक्त मातीचा भाग नाही घ्यायचा एवढा, वाल्याचा मागचा पुढचा तोंडाचाच घ्यायचा.
हां हां चाललो आहे आता आम्ही ह्या साईडला आहे बघा.
तो कोण आहे खेकडे? तो कोण आहे भेंडीचा? अरे भाला
तर मित्रांनो हा बघा इथं आताच खेकडा दिसला मला, इथे या बिलामध्ये खेकडा आहे, मोठा खेकडा आहे,
हा बघ, हे पायाशी ओलं आहे की बघ.
खेकडा मोठा आहे. हे बघा आम्हाला भेटतात वलं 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 भेटलेत, ह्याच्यामध्ये खेकडा आहे. तर मित्रांनो हे बघा केवढी मोठी मेंगा भेटली आहे मला. हा बघा मेंगाई आहे, हे बघा मोठी होती. हिला ठेवायला लागेल ना आतमध्ये, चांगली की फोडतील हे लोक.
नाही पण
तर मित्रांनो हे बघा असे सिपे असतात आमच्या खाडीला. हे बघा केवढा मोठा सिप आहे, ह्याच्यातून मोती बिती भेटतात, पण आमच्याकडे मोती बिती नाही का भेटत. जिवंत आहे. हा बघा दुसरा सिपा भेटला इकडे आम्हाला.
कोलबीच्या खड्ड्याची
बघा आलोय आम्ही खेकड्यांना भेटतात ओले ओले ओले.
कुबे कुबे कुबे
मोठा आहे.
कुबा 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 ते ते
हा बघ इथे एक मोठा आहे का बघ.
म्हणजे म्हणजे हा तो कुठला मासा तो?
वा खडमड होतोय केरवा. आला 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 ये. हा बघा हा बघा खेकडा खेकडा भेटला.
ते मोठ चांगलं.
खूप वरती आलोय. ह्या साईडला असं पकडावं लागतं खेकडी. पाणी खूप आहे इकडे पुढे.
तर मित्रांनो आलेलो आहोत पलीकडे, इकडे ह्या साईडला खूप लांब आलो आहोत, म्हणजे आमच्या गावाच्या समोरच्या साईडला. आणि ह्या बघा, हा इकडे कोलबी कोळंबी प्रकल्प आहे इकडे ह्या साईडला. पाणी रिफाईन वगैरे होतो. खालच्या साईडला समुद्र आहे. कोळंबी प्रकल्प हा बंधारा बांधला इकडे या साईडला, खूप वर्षापासून आहे इकडे. भेटला ना, नरम आहे, नरम आहे, कडक आहे, पाणी धुवायला लागत.
कडक आहे, कडक आहे. युट्यूबला आहे भाऊ सचिन रंजिया.
हा बघा
युट्यूबला बघला नाही तू आता काढते ना. हा
भेटला ना, चावतंय का? हा बघा भेटला.
आहे हे युट्यूबला बघायला भेट.
हा तर मित्रांनो हे बघा गावठी कोंबड्या आहेत,
मॅडम जाणार आहेत, तू कशी येणार आहेस का?
पोल्ट्री आहे, पण आता कोंबड्या कमी आहेत इकडे ह्या साईडला.
कधी येणार आहेस कामाला?
हे बघा पोल्ट्री आहे पूर्ण इकडे ह्या साईडला गावठी कोंबड्यांची आहे इकडे.
युट्यूबवाला. हा बुधवारी आहे भले आपले.
तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत आता ह्या पोल्ट्रीवरती. तुम्ही ह्या साईडला बघू शकता, इकडे आहेत गावठी कोंबडी सर्व. आणि ह्या साईडला बघा, ह्या साईडला आहेत डुकरा, डुकरं,
तो बघतो, त्याला माहिती आहे फक्त तो परवा ये मग तुला मोठा गिऱ्हाईक आला तर मग.
पाळीव डुकरं. तर मित्रांनो हे बघा, हे काका आहेत, इंग्लिश डुकरं आपण बघतोय. हे बघा ही पूर्ण पोल्ट्री आहे इकडे ह्या साईडला इंग्लिश डुकरांची.
ही बघ इकडे इकडे इकडे
खाद्य आहे बघा इकडे या साईडला.
काय नाही, घाबरू नको, काय नाही करत ते. ते भाई बाबा.
हो हो हे
हो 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 बघा केवढा डुकर आहे बघा. हा बघा दोन आहेत,
बा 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 बो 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 बो. रणजितची डुकरं आहेत ती.
इकडे एक मोठा आहे इकडे.
आणायला पाहिजे ना दाखवाय,
ही मादी आहे,
हा
वहिनीला आणायला पाहिजे दाखवाय.
ही माझी आहे.
मादी आहे.
हा
अच्छा अच्छा, नाही ठीक आहे, चालेल.
हम्म गौरवला आणि वहिनीला आणायला पाहिजे दाखवाय.
केवढा जवळ आहे बघा.
पिल्ले बिल्ले कोण लागणार पिल्लं?
पिल्ला तिचीच पिल्लं आहेत तिकडे.
नाही ते तिकडं बघा इकडं, हे बघा इकडं.
हे बघा बांधणी बघा कशी केली आहे पोल्ट्रीची, खास डुकरांसाठी आहे.
हम्म.
बघा चाललो आहे आपण इकडे आता.
लहान भाऊ का मोठा भाऊ तुझा हे? हा मोठा. परवा ये हा कामाला, मी तुझ्या नाही तर भावाला फोन करून
हा हा
हे बघा,
तुला येत नाही. बा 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 इकडे.
ओ बा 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 केवढी आहेत.
बो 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 बो.
हो हो चला आपण इकडून जात आहे.
आ आ आ आ आ आ.
हा बरं.
बा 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 बा.
हे बघा घाबरली घाबरली, नवीन आहेत.
चला नवीन आहेत ना तुम्ही सगळे, एकदम आलात की ते घाबरतात.
तर हे काका आहेत. काका तुमचीच आहे ना ही पोल्ट्री?
हो
हो.
बघा हे काकाची पोल्ट्री आहे इकडे. तर काका समजा जर आपण आता हा एक डुकर विकला तर कितीला जातो?
सांभाळतो. हां आता किलोवर जातो हा.
अच्छा, किलो कसा आहे याचा?
मुंबईला, वसईला, विरारला, नालासोपाराला इथे दुकानं जास्त आहेत.
अच्छा अच्छा,
नालासोपारा हा आपल्याला काळा पाहिजे एक अजून क्रॉसिंग तरी विसार वसई विरारला मिळतात.
हां हां हां,
रानटी नाही ती समोर.
अच्छा अच्छा,
रानटी क्रॉस केलेलं असतं.
अच्छा.
रानटी नाही, पाळायला अलाउड नाही.
तर हा जर समजा किलोवरती द्यायचा असला तर आपल्याला किलोच्या हिशोबाने किती रुपये लागतात?
हां, एकशे तीस रुपये, एकशे वीस रुपये किलोनी जाईल.
एकशे तीस रुपये, एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किंवा शंभर रुपये, जसं असेल तसं.
अच्छा अच्छा
होलसेलमध्ये असेल तर शंभर रुपये.
अच्छा अच्छा.
हां, हा हॅमसाठी फेमस आहे.
हो, हा खातो तो.
हां हां हां.
हॅम, सॉसेजेस
नाही,
अच्छा.
याच्यासाठी तो चांगला आहे.
तुला त्या
हां हां.
हॅम आणि सॉसेजेस जनरली हॅम आणि सॉसेजेससाठी हा इंग्लिश डुक्कर चांगला आहे.
बिंड्याचा पाला नाही.
फार गोडी म्हणजे मांसाला मस्त आहे, चांगला आहे. हां, तिथे या. हां, या माद्या आहेत, त्या नर आहेत तिकडे.
अच्छा. तर मित्रांनो बघा, ह्या साईडला मादे आहेत, त्यांना अलग अलग ठेवलेलं आहे इकडे.
या सगळ्या माद्या आहेत. हां, ती तो एक कपल आहे ते तिकडे ठेवलं आहे.
त्या साईडला नर आहे.
आता ते झालंच मॅच्युअर, आता त्यांना क्रॉसिंगला पाठवायचे.
नाही, खायला काय घालतो?
त्यांना मका मका आणि पालेभाजी, पालेभाजी असते.
प पहिले सगळं भरलं होतं.
हो, सगळं बरं. हा होता की
गहू वगैरे गहू वगैरे टाकायला लागतात का?
काय
हां, गहू वगैरे टाका, खाद्य
गहू वगैरे टाकायला लागतात का? अच्छा.
अरे ही विटा येत नाही, ही
बनवलेलं आहे.
हां हां हां.
विटा. अय दादा, ही विटा, ती विटा ठेवायची नाही.
तोळायची.
हो,
बांधकाम करताना विटा सगळी खायची फोडून सिमेंट विटा हे चिऱ्याची भिंती टाकली हो.
केवढे मोठे आहेत बघा. हो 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 हो.
बा बा बा
बघा इकडे ह्या साईडला नर आहेत सगळे आणि ह्या साईडला सर्व मादी. इंग्लिश डुकरं.
बा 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 बा.
नाही कुठे असला काम तर, नाहीतर नाही,
मग आमच्या इथे राहा, मग
माझा भाऊ पण इथे कामाला होता मित्रांनो.
नाहीतर मग तिकडे जातो.
महिनाभर काम मिळेल.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो हे बघा
कसं आलंय युट्यूबवर अगोदर आला तर सांगितलं असतं, अगोदर
केवढा जाड केस आहे ते बघा, हे बघा, हे बघा.
ती डुकरं येत असेल ना भेटायला अशी?
चावला ना,
हं? नाही नाही, चावत नाही तशी.
नाही चालत.
हो ना, ही डुकरं
हा, नाही चालत.
कारण हा जो कपल आहे ना तो ह्या साईडला एक अलगच साईडला ठेवलेला आहे इकडे.
डुकरं येत असेल ना? साईडने जंगलात
ही मादी आहे मोठी,
आणि जे मी तुम्हाला दाखवतो ते पिल्लं आहेत सगळी
डुकरं येतात
येत नाही,
ही मादी आहेत
त्या साईडला.
जंगलातली आला तरी
दोन.
बाहेर ना बाहेर.
बाहेरूनच जात. कोणी खाटपुटी काढायची, ते लाकडं काढायची थोडी.
आलो होतो खेकडे पकडण्यासाठी, तर बाजूला पोल्ट्री होती. तर दादा बोला इथे डुकरं आहेत सर्व इंग्लिश, तर चला म्हटलं जाऊया बघूया.
नक्की. हा, मग तुला महिन्याचं काय असेल ते मी एकदमच देईन.
हे बघा झोपले तिथे सर्व. तर मित्रांनो हे बघा काकांचं इकडे घर आहे इकडे ह्या साईडला. हे बघा खालच्या साईडला पोल्ट्री आहेत, गावठी कोंबडे आणि इंग्लिश डुकरं.
आता पाला एकदा.
तर दादा पण आले होते, आवडीनं आले होते इकडे, मजा आली.
रिक्षा आली होती.
बघा पाणी भरायला लागले आता इकडे या साईडला. मित्रांनो बघा संध्याकाळची सोय झाली आहे आणि आता मी निघालो आहे घरी. चला दादा. तर मित्रांनो पोचलेलो आहोत घरी आणि आम्ही काय काय घेऊन आलो आहे ते तुम्हाला दाखवतो. काय काय भेटले ते. ओले खूप सारे भेटले, खेकडे थोडे कमी भेटलीत. अबो. तर मित्रांनो ह्या साईडला बघा हे एवढी खेकडी पकडलेत आणि ओले खूप सारे भेटले. बघा खूप सारे ओले भेटले.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच कोणत्या ना कोणत्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.